नमस्कार, मी गौरी वैकर. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक आठ ऑक्टोबर, पाहूया टॉप फाईव्ह घडामोडी. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. या मतमोजणीत सत्ताधारी भाजप आणि काँग्रेसमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळते. हरियाणा विधानसभेच्या नव्वद जागांसाठी अठ्ठेचाळीस जागांवर भाजप आघाडीवर आहे, पण भाजपचे अनेक उमेदवार केवळ एक हजारपेक्षा कमी मतांनी आघाडीवर असल्याने कल सातत्याने बदलत आहे. मतमोजणीच्या सुरुवातीच्या तासाभरात काँग्रेस पक्षाने साठ जागांवर आघाडी घेतली होती, त्यामुळे काँग्रेस पक्ष हरियाणात सत्ता स्थापन करणार असे चित्र दिसत होते. मात्र काही वेळातच हे चित्र पालटले आणि भाजपने अचानक मुसंडी मारत सेहेचाळीस जागांपर्यंत आघाडी घेतली. सध्याची परिस्थिती पाहता भाजप या आकड्यांचा पुढे आहे, त्यामुळे ही परिस्थिती कायम राहिल्यास हरियाणात भाजप तिसऱ्यांदा सत्तेत येऊ शकतं. तिकडे जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक मतमोजणीत नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडीने सत्ता स्थापनेकडे वाटचाल सुरू केली आहे. काँग्रेस आघाडीचे उमेदवार चाळीस जागांवर आघाडीवर आहेत, तर भाजपचे पंचवीस आणि अन्य पक्षांनी दहा जागांवर आघाडी घेतली आहे. मेहबूबा मुफ्ती यांच्या पीडीपी पक्षाने उमेदवार केवळ दोन जागांवर आघाडीवर आहेत. हरियाणा आणि जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होत असताना आता महाराष्ट्रात कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू होऊ शकते. या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची बोलणी अंतिम टप्प्यात आली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची सोमवारपासून तीन दिवस अंतिम चर्चेची बैठक मुंबईत सुरू झाली असून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे नव्वद जागांवर आघाडीत एकमत झाले असून उर्वरित अठ्ठ्याण्णव जागांबाबत या तीन दिवसात निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. म्हाडाच्या मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे मुंबईतील विविध गृहनिर्माण योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या दोन हजार तीस सदनिकांच्या विक्रीसाठीची सोडत आज मंगळवारी सकाळी काढण्यात आली. म्हाडाकडे एक लाख तेरा हजार आठशे अकरा अर्ज आले असून यातील दोन हजार तीस सदनिकांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सोडत काढण्यात आली. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह गृहनिर्माण मंत्री अतुल सावे हे देखील उपस्थित होते. विजेत्यांची नावे अर्जदारांना एस एम एसद्वारे तात्काळ कळवली जाणार आहेत. गरबा किंग म्हणून ओळखले जाणारे अशोक माळी यांचा गरबा खेळताना दुर्दैवी मृत्यू झालाय. पुण्यातील चाकणमध्ये मुलांसोबत गरबा खेळताना माळी यांना अचानक भोवळ आली आणि ते खाली कोसळले. यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र त्याचा काही फायदाही झाला नाही. डॉक्टरांनी माळींना मृत घोषित केले. अशोक माळी यांचा जन्म धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील होळ गावातला. गेल्या चार पाच वर्षांपासून ते गरबा प्रशिक्षक म्हणून काम करत आहेत. नवरात्रीमध्ये वेगवेगळ्या मंडळांकडून त्यांना आमंत्रण असते. यंदा देखील चाकणमधील एका ठिकाणी गरबा खेळण्यासाठी ते गेले होते.